आयोजन केलं आणि या ठिकाणी हा डबलबारीचा सामना चालू झालाय. सन्माननीय भजन सम्राट बुवा विनोदजी चव्हाण यांनी आपल्या भजनाची सुरुवात उत्कृष्टरित्या या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलाय. व नोटिशन नवीन असल्यामुळे थोडस मागे पुढे झालंय, ठीक आहे, या गोष्टी होतात. जरा इको कमी करा, थोडा थोडा कमी करा. पण या ठिकाणी विनोदजी चव्हाण बुवा यांनी सांगितलं की भजन अक्षर तीन आहेत, भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा, असं या भजनाचं नाव आहे. आणि भजन हा पवित्र कार्यक्रम आहे. अगदी 100% बुवानी सांगितलं की मनुष्य जन्माला आला भजन, त्याचा वाढदिवस असला भजन, त्याका झील झालो भजन, लग्न झाला भजन, परत त्याका झील झालो भजन आणि शेवटाक पण भजन. सरळच आहे बुवा, कारण भजनाने माणसाची पाठ सोडलेली नाही. मानवरूपी देह प्राप्त बुवा झाल्यानंतर आपल्याला या कलियुगामध्ये या भजनाचं पावित्र्य राखणं काळाची गरज आहे. कारण कितीही जग बदलला, परिस्थिती बदलली तरी भजन हे भजन राहणार आहे. कारण सहस्त्र जिभांचा शेष बुवा, सहस्त्र जिभांचा शेष, त्याच्या तोंडातून पडणारी लाळ ती सुद्धा घोटण्यासाठी तो शेष थांबत नाही. का तर आपल्या मुखामधलं भगवंताचं नाम कुठेतरी त्याला व्यत्यय येईल, थांबेल. हे एका सरपटणाऱ्या प्राण्याला कळलं. आपण तर माणसं आहोत नाही का? एका सरपटणाऱ्या प्राण्याला समजतंय की जिभेमधून पडणारी लाळ घोटायला पण आपण थांबायचं नाही, कारण भगवंताचं नाम त्याच्यामुळे थांबेल. एवढा दृढ विश्वास त्या परमेश्वरावर एका सरपटणाऱ्या प्राण्याचा आहे. तुम्ही आम्ही माणसं आहोत बुवा, कारण भजन म्हणजे व्यसनमुक्तीचं साधन आहे. भजन हा पवित्र कार्यक्रम आहे. या ठिकाणी पिंपळपार रिक्षा संघटनेने अनेक वर्षाची परंपरा या ठिकाणी जपलेली आहे. या संघटनेसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा खरंच. अरे आले किती गेले किती संपले भरारा, आले किती गेले किती संपले भरारा, संपला नाही आणि संपू देणार नाही पिंपळपार रिक्षा संघटनेचा दरारा, पिंपळपार रिक्षा संघटनेचा दरारा, पिंपळपार रिक्षा संघटनेचा दरारा. खरोखरच.
अतिशय शिस्तप्रिय असं कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. मी पहिली तुमची माफी मागतो, थोडा मला वेळ झाला, तर आज लक्ष्मीचं पूजन आहे. आम्ही सुद्धा छोटा मोठा धंदा करणारी माणसं, त्यामुळे व्यवसायाकडे पहिला लक्ष दिला पाहिजे. तिथे जाऊन पूजन केलं, गाड्या घोडे सगळ्यांचं पूजन केलं. नवीन वास्तू याच बंगला या वर्षी मी बांधला, 14 मेला उद्घाटन झालं आणि त्याच्यामुळे तिथेही चांगल्या प्रकारचं पूजन. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना थोडासा वेळ झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि खरोखरच या ठिकाणी सन्माननीय या मालवण विभागाचे कार्यसम्राट ज्यांच्या हस्ते या ठिकाणी या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला ते तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके दत्ता सामंत साहेब या ठिकाणी आले होते. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा, कारण कलाकाराची जाण असलेली व्यक्ती, बरोबर ना? कुठलाही मग तो दशावतारातला कलाकार असू दे, भजनी कलाकार असू दे, त्या कलाकाराला मदत कशी करता येईल याचं नेहमी विचार करणारी व्यक्तिमत्व म्हणून दत्ता सामंत यांच्याकडे आम्ही बघतो. त्यांना लाख लाख धन्यवाद या ठिकाणी देतो. त्याचप्रमाणे निलेशजी सामंत हे सुद्धा या विभागामध्ये चांगलं कार्य करतायत. त्यांनी या सगळ्या संघटनेला आपल्या बरोबर घेतलेलं आहे. तुमच्या भावी वाटचालीसाठी मी लाख लाख शुभेच्छा तुम्हा सर्वांना देतो. आणि या ठिकाणी परमेश्वराच्या नामस्मरणाला सुरुवात करतोय. पहिलं भजन आज लक्ष्मी पूजन आहे. लक्ष्मी माता, कारण काय आहे मंडळी, भगवंताने स्त्रियांच्या हातामध्ये महत्वाची खाती दिलेली आहेत. त्याच्यामधलं धनसंपत्ती जी आहे ती एका स्त्रीच्या हातामध्ये, मध्ये लक्ष्मीच्या हातामध्ये दिली आहे. विद्यादानाचं पवित्र काम एका सरस्वती मातेच्या म्हणजे स्त्रीच्या हातामध्ये दिलेलं आहे. अन्नदानाचं पवित्र काम एका स्त्रीच्या हातामध्ये म्हणजे बाईच्या हातात दिलंय, बरोबर ना? आणि म्हणून स्त्री महत्वाची आहे, ती जगज्जननी आहे, ती आदिमाया शक्ती आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी सुद्धा बुवा लक्ष्मी मातेवरतीच पहिलं स्तवन घेणार. आजची डबलबारी तुमच्या लक्षात राहील अशा प्रकारे होणार, चिंता करण्याचं कारण नाही. 100% सांगतो, अतिशय चांगला. जसं मी चालणार तसे बुवा चालणार, आणि जसे बुवा चालणार तसा मी चालणार आहे. अगदी 100% बुवा बिंदास बारी करायची. 5 वेळ इलाज तुम्ही काय परत 5 वेळ बोलू घेऊया, अशी बारी करा. हे काय ना, कारण मी सुद्धा बुवा एका एका व्यासपीठावर 18, 20, 20 वेळ गेलेला माणूस आहे. 18, 20, 20 वेळ एका जाग्यात एवढ्या बाऱ्या आयुष्यामध्ये केल्या आहेत. ठीक आहे, आनंदाची गोष्ट आहे. आज चांगले बुवा माझ्या जोडीले आहेत, मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी पहिलं भजन सादर करतोय. आ आ आ आ.
चाटीला लेवल द्या जरा. लक्ष्मी माते सकलांच्या देवते देवते लक्ष्मी माते सकलांच्या देवते देवते. देवते लक्ष्मी माते सकलांच्या देवते देवते लक्ष्मी माते सकलांच्या देवते देवते. देवते. आई भवानी तू जगदंबा, आई भवानी तू जगदंबा. आई भवानी तू जगदंबा, आई भवानी तू जगदंबा.
पावगे, नवसाला पावगे. लक्ष्मी माते, सकलांच्या देवते, देवते. भक्तजनांची तू जगजननी, भक्तजनांची तू जगजननी. सकलाची तू कुलस्वामिनी, सकलाची तू कुलस्वामिनी. अंबे जय दुर्गे, अंबे जय दुर्गे, अंबे जय दुर्गे. तुझिया नामे तरले जग हे, तुझिया नामे तरले जग हे. दिन दुबळ्या धाव घे, दिन दुबळ्या धाव घे. लक्ष्मी माते, सकलांच्या देवते, देवते. सकलांच्या देवते, सकलांच्या देवते, सकलांच्या देवते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जी बुवा दशावतार होते ते जी चुडणकर देव.